Kalpana Patil कुकिंगमध्ये तुमचे मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहे मस्त असे पौष्टिक रवा आप्पे. हे रवा आप्पे चवीला खूपच छान लागतात फ्रेंड्स आणि पौष्टिक पण आहे. फ्रेंड्स, हे रवा आप्पे बनवायला जास्त काही वेळ लागत नाही. एकदा तयारी करून घेतली की 10 ते 15 मिनिटात हे रवा आप्पे तयार होतात. तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी झटपट हे रवा आप्पे बनवू शकता. चला तर मग साहित्य आणि कृती बघू. सर्वात अगोदर इथे आपण एक बाउल घेतलेला आहे. आता आपण त्यामध्ये 2 वाट्या रवा घालून घेऊ. फ्रेंड्स, प्रमाणासाठी तुम्हाला कुठली एक वाटी ठरवून घ्यायची आहे आणि त्याच वाटीने आपल्याला बाकीचं सर्व साहित्य घ्यायचं आहे. इथे 2 वाट्या आपण रवा घेतलेला आहे आणि तुम्हाला जर जास्त रवा घ्यायचा असला तर तुम्ही जास्त पण घेऊ शकता. 2 वाट्यांच्या ऐवजी 4 वाट्या घेऊ शकता. आता याच वाटीने आपण 1 वाटी दही घेऊ. 1 वाटी दही घ्यायचं आहे आपल्याला, 2 वाटी रवा घेतलेला आहे आपण. आणि तुम्ही जर 4 वाट्या रवा घेतला तर 2 वाट्या दही घ्यायचं फ्रेंड्स. आता आपण मूठभर बारीक कट केलेली कोथिंबीर घालून घेतलेली आहे फ्रेंड्स. थोडं थोडं पाणी घालून आपण आता मस्त असं याचं बॅटर तयार करून घेऊ. एकदम जास्त पाणी नाही घालायचं, थोडं थोडंच घालायचं आहे आपल्याला. मिक्स करून घेऊ आता आपण मस्त असं थोडं थोडं पाणी घालून. तुम्ही बघू शकता छान असं बॅटर आपण तयार करून घेतलेलं आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. आता हे बॅटर आपण असंच झाकून ठेवू फ्रेंड्स आणि आप्प्यांमध्ये घालण्यासाठी फोडणी तयार करून घेऊ. आपण यामध्ये काही भाज्या पण घालणार आहे, आवडीनुसार तुम्ही तुमच्या भाज्या घालू शकता. इथे आपण गॅस ऑन करून कढई ठेवून घेतलेली आहे. कढईमध्ये आपण आता 1 ते 2 पळी तेल घालून घेऊ. तेल छान गरम झाल्यानंतर आपण अर्धा चम्मच राई घालून घेतलेली आहे फ्रेंड्स. इथं कॅमेरा थोडा बंद राहिला होता त्यामुळे तुम्हाला दाखवले नाही. आणि अर्धा चम्मच आपण जिरं पण घालून घेतलेलं आहे. त्यासोबतच आपण एक मीडियम साईजचा बारीक कट केलेला कांदा घालून घेऊ आणि हलकासा आपल्याला परतायचा आहे कांदा. आणि बारीक कट केलेला कढीपत्ता आणि हिरवी मिरची पण आपण घालून घेऊ. तुमच्या आवडीनुसार तुम्ही मिरची घेऊ शकता, कमी जास्त. मिक्स करून घेऊ आता आपण व्यवस्थित. आता आपण मक्काचे दाणे पण घालून घेऊ फ्रेंड्स. हे स्वीट कॉर्न आहे फ्रेंड्स, याने खूप छान टेस्ट येते आप्प्यांना. आता मिक्स करून घेऊ आपण. आणि इथे आपण एक गाजर घेतलेला आहे, तो किसून घेतलेला आहे आपण. फ्रेंड्स, मी माझ्याकडे ज्या भाज्या होत्या त्या घालत आहे. तुमच्याकडे आणखी भाज्या असतील, मटार किंवा शिमला मिरची, ती पण तुम्ही ॲड करू शकता. आता आपण एक मीडियम साईजचा बारीक कट केलेला टोमॅटो पण घालून घेऊ. टोमॅटो शेवटी घालायचा आहे फ्रेंड्स. आणि मिक्स करून घेऊ व्यवस्थित.
आपल्याला या भाज्या जास्त परतायच्या नाही, हलक्याशा परतून घ्यायच्या आहे. इथं आपल्या छान अशा भाज्या परतवून झालेल्या आहे. आता आपण ही फोडणी बॅटरमध्ये घालून घेऊ. फ्रेंड्स, रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असलेली बेल आयकॉन पण प्रेस करून घ्या. आता आपण फोडणी बॅटरमध्ये घालून घेऊ. तुम्ही बघू शकता किती छान फोडणी दिसत आहे. आणि चवीनुसार मीठ पण घालून घेऊ आणि थोडासा एक पाव चम्मच आपण सोडा घालून घेऊ फ्रेंड्स. यामुळे आप्पे छान फुगतात आणि सॉफ्ट होतात. आणि हे सर्व साहित्य छान असं मिक्स करून घेऊ आपण आता. फ्रेंड्स, हे आप्पे लहान मुलांना पण खूपच आवडतात. एकदम आवडीने नाश्त्याला आप्पे खातात मुलं पण. नक्की ट्राय करा तुम्ही पण, तुमच्या मुलांना पण खूप आवडेल. आणि परफेक्ट प्रमाणासाठी तुम्ही व्यवस्थित अशी एखादी वाटी ठरवून घ्या, म्हणजेच आप्पे बिघडणार नाही. छान असं बॅटर आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण गॅस ऑन करून आपण आप्पेंचा पॅन गरम करायला ठेवलेला आहे फ्रेंड्स. आता आपण यामध्ये थोडं थोडं तेल घालून घेऊ. पॅन छान गरम झालेला आहे. आता आपण त्यामध्ये आप्प्यांचं बॅटर घालून घेऊ. साईडला आपल्याला अगोदर घालायचं आहे फ्रेंड्स बॅटर आणि मध्ये शेवटी घालायचं आहे, कारण मधले आप्पे आहे ते लवकर तयार होतात आणि साईडच्यांना थोडासा वेळ लागतो. 1 ते 1.5 चमचा असं बॅटर आपल्याला घालायचं आहे पॅनमध्ये. तुम्ही बघू शकता मस्त असं बॅटर आपण पॅनमध्ये घालून घेतलेलं आहे. आता आपण आप्पे 5 मिनिटं वाफवून घेऊ झाकण ठेवून. 5 मिनिटानंतर आपण झाकण काढून घेतलेलं आहे. आता आपण जे मधले आप्पे आहे ते पलटवून घेऊ दुसऱ्या बाजूने, कारण हे लवकर करपतात फ्रेंड्स. त्यामुळे आपल्याला 5 मिनिटानंतर मधले आप्पे पलटवून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता मस्त असे झालेले आहेत आणि लगेच निघतात फ्रेंड्स. आता आपण आणखी 1 ते 1.5 मिनटं आप्पे वाफवून घेऊ. 1 ते 1.5 मिनिटानंतर आपण झाकण काढून घेतलेलं आहे फ्रेंड्स. आता आपण जे साईडचे आप्पे आहेत ते पण आपण पलटवून घेऊ. मस्त असे आपले आप्पे वाफवून झालेले आहे फ्रेंड्स. तुम्ही बघू शकता कलर किती छान आलेला आहे. याच पद्धतीने आपण आता सर्व आप्पे पलटवून घेऊ. फ्रेंड्स, आप्पे बनवत असताना आपल्याला गॅसची फ्लेम लो किंवा मीडियम ठेवायची आहे. तुम्ही बघू शकता मस्त असे आपले आप्पे तयार झालेले आहे. सर्व आप्पे आपण पलटवून घेतलेले आहे. आता आपण वरून 1 चम्मच, 1 ते 1.5 चम्मच तेल घालून घेऊ. तेल घातल्यानंतर फ्रेंड्स परत आपण 2-3 मिनिटांसाठी आप्पे वाफवून घेऊ.
2-3 मिनिटांनंतर आपण झाकण काढून घेतलेलं आहे फ्रेंड्स. इथं मस्त असे आपले आप्पे तयार झालेले आहे, तुम्ही बघू शकता छान असे फुगलेले आहेत एकदम. आता आपण हे सर्व आप्पे काढून घेऊ फ्रेंड्स. इथे छान असे आपले आप्पे तयार झालेले आहे फ्रेंड्स. आता आपण चटणी बनवून घेऊ. त्यासाठी आपण घेतलेलं आहे मिक्सरचं भांडं. त्यामध्ये आपण आता ओलं खोबरं घालून घेऊ. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार तुम्हाला जेवढी चटणी बनवायची आहे तेवढं घेऊ शकता. आणि त्यासोबतच आपण थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, 2 हिरव्या मिरच्या आणि 5-6 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे फ्रेंड्स. आणि त्यासोबतच आपण 2 चम्मच डाळ्या घालून घेतलेल्या आहे फ्रेंड्स. डाळ्यांमुळं खूप छान टेस्ट येते चटणीला आणि शिवाय घट्ट पण होते. चवीनुसार मीठ पण घालून घेऊ आणि चटणीमध्ये आपण थोडं पाणी घालून ही छान अशी वाटून घेऊ मिक्सरला लावून. तुम्ही बघू शकता मस्त अशी आपण चटणी वाटून घेतलेली आहे बारीक एकदम. आता आपण ही काढून घेऊ बाउलमध्ये. चटणी आपण काढून घेतलेली आहे बाउलमध्ये. आपण यामध्ये आता अर्धा चम्मच भाजलेलं जिरं घालून घेऊ फ्रेंड्स. तुम्हाला फोडणी द्यायची असेल चटणीला तर जिरं राईची फोडणी पण देऊ शकता, पण अशीच चटणी छान लागते आणि सोपी पण पडते बनवायला. इथे आपले आप्पे आणि चटणी खाण्यासाठी तयार झालेली आहे फ्रेंड्स. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या प्लीज. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. चला तर मग भेटू पुढच्या रेसिपीमध्ये.